मुख्य तोडगा आपला राहू शकतो. सागर,
आजपर्यंतच्या इतिहासामध्ये निवडणुका आल्या की हिजडा समुदाय, ज्याला आपण तृतीयपंथी देखील म्हणतो, त्या समुदायाचा उल्लेख व्हायचा की प्रस्थापित पक्ष जे आहेत ते आपल्या विरोधकाला म्हणायचे की मी काही बांगड्या भरलेल्या नाहीत, आम्ही काही हिजडे नाही, अशा प्रकारे त्यांचा उल्लेख व्हायचा. परंतु या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष वंचित बहुजन आघाडीने एका तृतीयपंथी उमेदवाराला निवडणुकीमध्ये उमेदवारी दिलेली आहे. सध्या राजकीय पक्ष जे आहेत, वंचितचा हा सगळा जो प्रयोग आहे त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
खरंच आवश्यक आहे, कारण सगळ्यांनाच समान न्याय याच्यावर आपण सातत्यानं बोलत राहतो, सातत्यानं म्हणत राहतो, पण समान न्याय मिळतो का हेही बघायला पाहिजे. मागच्या विधानसभेच्या याच्यानंतर एक तृतीयपंथीयांचं बोर्ड स्थापन झालेलं होतं, पण त्या बोर्डचं नक्की काय झालं हे आजतागायत कुणाला कळलेलं नाहीये. म्हणजे काय आहे की एक कुठेतरी बोर्ड किंवा नावाला काहीतरी गोष्ट समोर दाखवली जाते, पण मुळातच जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा मात्र ह्या ज्या समुदायाला आहे त्यांचा व्हॉइस मिळत नाही. मग जर व्हॉइस मिळत नसेल तर आमचाच प्रतिनिधी आम्ही पाठवला पाहिजे आणि त्यासाठी मग त्यांचा झगडा जो आहे तो सुरू झालेला आहे. हा प्रयोग जो आहे तो खरं तर प्रयोग राहायला नकोय. ज्या पद्धतीनं आपण महिलांची संख्या म्हणजे आजच्या घडीला मला असं वाटतं की कुठल्याही माध्यमांमध्ये तृतीयपंथी नक्की किती उभे आहेत हेही सांगता येणार नाही. अशा पद्धतीची माध्यमांमधलीही असंवेदनशीलता आपल्याला दिसून येते. त्यामुळे हे प्रयोग हे केवळ प्रयोग राहता कामा नये, अधिकाधिक तृतीयपंथीयांनाही त्यांचा व्हॉइस येण्याची गरज आहे, बोलण्याची गरज आहे.
नक्कीच. माझ्यासोबत.